हॅलो मित्रांनो, कसे काय तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा लेटेस्ट प्रोमो आलेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये काय होईल, काय रितेश भाऊ कोणाची क्लास घेणार आहेत सांगणार आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वागत आहे तुमचं ऑल रिव्ह्यूमध्ये. तर मित्रांनो, येथे रितेश दादा येतात आणि अरबाजची शाळा घेतात आणि अरबाजला सांगतात, अरबाज, हे जे काही तुम्ही करत आहेत ना नाटक, तुम्ही आणि निक्की, हे मला कदाचित आवडलेलं नाही. पूर्ण घराला तुम्ही नाचवून ठेवलेलं आहे, पूर्ण घरांना तुम्ही माकडं बनवून ठेवलेलं आहे. हे काय चाललंय तुमचं? हे काय नाटक आहे? एकदा तुम्ही निक्कीशी बोलतात, एकदा नाही बोलत, मग त्याच्याजवळ तुम्ही जातात, मग त्यालाच सांगतात की तू माझ्यासोबत असं का करतीस, त्यानं काय केलं तुमच्यासोबत, असं अरबाजला सांगतात. आणि अरबाजला सांगतात, तुम्हाला जर निक्कीची एवढं प्रेम आहे, काय आहे ते तुम्ही का सांगून काही नाही टाकत. आणि मागच्या वीकमध्ये तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही कमिटेड आहात, तुम्ही सिंगल नाहीत, मग तुम्हाला येथे काय फरक पडतो, असं रितेश दादा हे अरबाजला सांगतात. मग अरबाज खाली मुंडकं घालून उगं बसतं, नाही भाऊ, असं भाऊ, तसं भाऊ. मग रितेश दादा सांगतात, मला हे कदाचित आवडलेलं नाही. मग मित्रांनो, येथे रितेश दादा जे आहे ते बी टीमला पण सांगतात, तुमचं काय गेम आहे, तुम्ही यांच्या मागे काय पडलात, या दोघांना तुम्ही सोडून का देत नाहीत, असं रितेश भाऊ सांगतात बी टीमला पण. आणि अरबाजचं जे पर्दाफाश आहे ते रितेश भाऊ उद्याच्या भागामध्ये करणार आहेत. मित्रांनो, तुमचं काय आहे मत, तुमचं कोणाला सपोर्ट आहे? मित्रांनो, जर तुम्हाला रितेश भाऊची क्लास जी आहे ते उद्याची तुम्हाला चांगली वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि येथे निक्कीला पण सांगतात की तुम्ही एकदा त्याला जवळ घेतात, मग त्याला दूर करतात, हे काय आहे तुमचं, काय चाललं आहे नाटक, हा घरामध्ये चालणार नाही अजिबात. जर तुम्ही असं केलं तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही, असं रितेश भाऊ सांगतात. मित्रांनो, तुमचं काय आहे म्हणणं या एपिसोडवर, तुम्ही नक्कीच तुमचं मत कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.